नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या जाहिरात क्रमांक एकशे पंधरा दोन हजार पंचवीस ज्यासाठी तुम्ही सर्वांनी अर्ज केलेले असणार आहेत. अनेक उमेदवारांकडनं विचारणा झाली आहे की या संदर्भात काही कोर्स किंवा टेस्ट लॉन्च होणार आहे का, तर ती कधी? या संदर्भात आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे विशेष करून ज्या प्रशासकीय शाखेच्या ज्या काही जाहिराती आहेत, ज्यामध्ये सरळ सेवा आहेत एम पी एस सीच्या, त्यासाठी आपण N I C F M P S C नावाचं टेलिग्राम चॅनल सुरू केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या जाहिराती, त्याच्या अपडेट्स यामध्ये येतात. त्याची लिंक खाली दिलेली असणार आहे, तुम्ही ते जॉईन करू शकता. ज्या उमेदवारांना महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये एक साधारणतः तीन ते पाच वर्षाचा अनुभव जर असेल आणि तुम्ही शासनाच्या इतर कुठल्याही डिपार्टमेंटल परीक्षा देऊ इच्छित असाल तर तुम्ही हे चॅनल नक्की जॉईन करा. ओके, एकशे पंधरा दोन हजार पंचवीससाठी तुम्ही अर्ज केलेला असणार आहात आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की मला वाटतं दोन नव्वद दोन हजार बावीस ही जी जाहिरात होती यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये आत्ता अलीकडे पेपर झालेला आहे, बऱ्याच दिवसानंतर तो पेपर झालेला आहे. या पेपरचं जे काही क्वेश्चन्स असतील ते आपण या पेपर व्हिडिओमध्ये आपण ॲनालिसिस करणार आहोत. आणि या जाहिरात क्रमांक दोन हजार पंचवीससाठी तो पेपर एकदम आयडियल आहे, आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्या अनुषंगाने सगळा टेक्निकल भाग जो आहे तो आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तुम्हा सर्वांना माहिती आहे की हा जो अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे अधीक्षक व तत्सम पदे सामान्य राज्यसेवा गट ब प्रशासन शाखा, तर यामध्ये शंभर प्रश्नसंख्या एकूण असणार आहे. त्यामध्ये मराठी आणि इंग्रजी हे जे काही प्रश्न आहेत ते पण असतील आणि त्यासोबतच विशेष करून या रिलेटेड म्हणजे सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी व विभागाशी संबंधित घटक याचं माध्यम पूर्णतः मराठी भाषेमध्ये प्रश्न असणार आहेत. आता हा जो रेशो आहे हा फोर्टी सिक्स्टी असा आपल्याला दिसून येतो, म्हणजे चाळीस प्रश्न आपल्याला या रिलेटेड विचारले जातील आणि सिक्स्टी प्रश्न आपल्याला या घटकाशी रिलेटेड जे आहे ते विचारले जातील. ओके, सो एकंदरीत मागच्या पेपरचं पण अनालिसिस आपण करूया. आणि दर्जा जो आहे हा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांचं स्वरूप असणार आहे आणि बारावी पदवी हा दर्जा असणार आहे, वन फोर्थ निगेटिव्ह आहे. सिलेबसमध्ये जे जनरल टॉपिक आहेत मराठी, इंग्लिश, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल असेल, त्यासोबतच माहिती अधिकार कायदा आहे, मानवी हक्क जबाबदाऱ्या आहेत, यावर एक साधारणतः दोन दोन तीन तीन प्रश्न आहेत काही. याचं विशेष ॲनालिसिस जे आहे ते मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये तुम्हाला करून देईल की या घटकांवर किती क्वेश्चन्स कशा स्वरूपाचे विचारलेत. या नॉन टेक्निकल पोर्शनला आपण सेकंड व्हिडिओमध्ये बघूया. सध्या आपण टेक्निकल व्हिडिओ टेक्निकल पोर्शनकडे आपण जाऊया. प्रशासकीय कामकाजासाठी लागणारे जे काही नियम आणि आदेश आहेत या संदर्भातले एकूण महाराष्ट्र नागरी सेवा असेल, सेवा शर्ती आहे, शिस्त अपील आहे, रजा आहे, त्यासोबतच बदल्यांचे विनियमन या संदर्भातलं असेल किंवा बालकांच्या राईट टू एज्युकेशन संदर्भातला जो काही दोन हजार नऊचा कायदा आहे, दोन हजार अकराचे नियम आहेत, त्यानंतर स्वयं अर्थसहाय्यित शाळा त्यांचा अधिनियम दोन हजार बाराचा असेल, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे, त्यासोबतच खाजगी शाळेच्या संदर्भातील जे कर्मचारी आहेत त्यांच्या सेवा शर्ती याचा ॲक्ट तो एकोणीसशे सत्याहत्तरचा, नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे, वेगवेगळ्या ज्या योजना आहेत आणि माध्यमिक शाळा संहिता असा मोठा सिलेबस आपल्याला या पेपरसाठी दिलेला आहे. त्यामुळे तयारी पण त्याची त्याच पद्धतीने करावी लागणार आहे. ओके, मोस्ट ऑफ the विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना म्हणूया आपण, तुम्ही सर्व इन सर्व्हिस असल्यामुळे हे जे हा जो सिलेबस आहे या सिलेबसमध्ये तुम्हाला फारशा अडचणी नाहीत कुठल्या, तर ह्या जनरल टॉपिकच्या संदर्भात तुम्हाला त्याचं सिम्प्लिफिकेशन करून दिलं तर तुम्हाला हे सुद्धा एकदम सोपं जाईल. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पर्टिक्युलर नियम आणि अधिनियम त्यासोबतच बेअर ॲक्टसोबत त्याचं सिम्प्लिफिकेशन करणारे नोट्स जर तुम्हाला प्रोव्हाइड केले तर ते सुद्धा अतिशय सोपं जाणार आहे. ओके, तर यासाठी आपण हा जो पेपर झालेला आहे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनद्वारा आयोजित ऑनलाईन ही चाळणी परीक्षा होते शंभर प्रश्नांची, तर या पेपरचं आपण विश्लेषण यामध्ये करून घेऊया. ओके, तर हे जे काही टेक्निकल प्रश्न आहेत ते मी सुरुवातीला घेतो. आजचा हा या संदर्भातला पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला हे जे काही कुठली बॅच किंवा तत्सम काही प्रोग्राम आपला सुरू होण्याआधी आपण त्या रिलेटेड एम सी क्यू जे आहेत, ज्या जे पी वाय क्यू असतील त्याचं आपण एक्सप्लेनेशन करून घेतो. तर त्याच पद्धतीने हे एक्सप्लेनेशन आपण यामध्ये सुरुवात करून घेऊया. त्याच्यानंतर या बॅच संदर्भात जी काही विचारणा होत होती की जी काही बॅच कधी सुरू करणार आहात, तर आपण पंधरा सप्टेंबरला सुरू करणार होतो, परंतु मला असं वाटतं की सुरुवातीला त्याचे ॲनालिसिस जे आहेत ते आपण घेऊया आणि त्याच्यानंतर मग ही बॅच सुरू करूया. तर पर्टिक्युलर डेट मी आजही सांगू शकत नाही, मात्र कमिंग सून आपण मी शंभर टक्के सांगतो की या रिलेटेड माझा कंटेंट जो आहे तो तुम्हाला मिळेल शंभर टक्के आणि परीक्षेत नक्की त्याचा उपयुक्तता जी आहे ती राहील. तर टू the point मुद्द्याला सुरू करूया आपण. माझी जी भूमिका असणार आहे यामध्ये ती स्पष्ट भूमिका ही आहे की तुम्हाला एक कंटेंट फॅसिलिटर म्हणून मी तुम्हाला इथे मदतगार हेल्पर ठरू शकणार आहे. त्या तुम्हाला सिम्प्लिफाय करणं म्हणजे एखादी गोष्ट सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यासोबतच तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड कंटेंट जो आहे लक्षात घ्या, एक्झाम ओरिएंटेड कंटेंट म्हणजे काय की तुम्हाला स्वतः बेअर ॲक्ट वाचताना किंवा त्याची मोठी पुस्तकं वाचताना जर वेळ मिळत नसेल तर त्याचं सोपं काम जे आहे ते तुम्हाला करून देण्याचा प्रयत्न राहील. त्यासोबतच तुम्हाला सराव जो आहे तो फार महत्त्वाचा असतो, कारण जोपर्यंत एखादी गोष्ट आपण वाचून त्याचं हे करत नाही, अप्लाय करत नाही, तोपर्यंत आपल्याला ती रिमाइंडर जे आहेत आपल्याला लक्षात राहत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या, त्या स्टोरेज राहत नाही. त्यामुळे एखादी गोष्ट अभ्यासणे आणि त्याच्यानंतर मग त्यावर सराव प्रश्न सोडवणं त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होईल. त्यासोबतच हे सगळे पेपर जे आहेत ते तुम्हाला एन I C एफच्या ॲपवर, New India Career Forum नावाचं ॲप आहे आपलं, तुम्ही लिंक खाली दिलेली असणार आहे, त्यावर तुम्ही जाऊन एन I C एफचा ॲप डाउनलोड करा. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये असा कोर्स दिसेल, तो तुम्ही जॉईन करू शकता. तो लवकरच दोन चार दिवसामध्ये जो आहे तो तो व्हिजिबल होईल. महाराष्ट्र नागरी सेवा, आता मुख्य मुद्द्यांना सुरुवात करूया आपण. तर नागरी सेवा सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील तरतुदीनुसार शासन म्हणजे काय असा प्रश्न जो आहे तो आपल्याला विचारलेला होता. ओके, त्याला पर्टिक्युलर अभ्यास जरी नसला किंवा काही माहिती जरी नसलं तरी तो प्रश्न सोडवता येतो का? तर ऑब्व्हियस गोष्ट की जेव्हा आपण शासन म्हणतो तेव्हा आपल्याला दोन मेन ऑथराइज पर्सन समोर दिसत असताना आपण विभाग प्रमुख आणि मंत्री यांना आपण बाहेर काढायला पाहिजे. त्याच्यानंतर मग मुख्यमंत्री की राज्यपाल, तर पहिला महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो सहज प्रश्न सोडवता येत होता की जेव्हा आपण शासकीय हे जे काही आपण राजपत्र वाचता किंवा तुम्ही शासकीय जे काही अधिसूचना निघतात ते कोणाच्या नावे निघतात जनरली, तर ते राज्यपालांच्या अधिकारान्वये, जसे की संविधानाच्या परंतु तीनशे नऊ अनुच्छेदा अनुसार तर जे काही अधिकार प्राप्त होतात राज्यपालांना त्या परंतुकाद्वारे हे जे काही अधिकार प्राप्त होतात राज्यपालांना त्यांच्या अन्वये हे नियम स्वतः तयार करण्यात आलेले आहेत एकोणीसशे एक्क्याऐंशीचे. ओके, त्यामुळे महाराष्ट्राच्या या तरतुदीनुसार जर आपण पाहिलात नागरी सेवेच्या सर्वसाधारण शर्तीनुसार तर सर्व महाराष्ट्राचे राज्यपाल हे त्याचं योग्य उत्तर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यामुळे इलिमिनेशन मेथड सुद्धा वापर वापरता येऊ शकते आपल्याला, त्यामुळे फिफ्टी पर्सेंट ॲक्युरेसी तेही वाढते. महाराष्ट्र नागरी सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम नऊ सदतीस नुसार निवृत्ती वेतनामध्ये कशाचा समावेश होतो? आता निवृत्ती वेतनामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन, ग्रॅच्युइटी असेल म्हणजे उपदान, रजारोखीकरण आणि भविष्य निर्वाह निधी, तर या गोष्टींमध्ये आपण पर्टिक्युलर जे आहे उत्तर जे आहे ते उपदान, ग्रॅच्युइटी याचा समावेश होतो. तर निवृत्ती वेतनामध्ये हे आर्टिकल पर्टिक्युलर माहिती असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून पुढच्या एक्झामसाठी पण कामी पडेल ते, ही गोष्ट लक्षात घ्या. नियम नऊ सदतीस जो आहे तो उपदानासंदर्भात आहे, त्याच्यामध्ये उपदानाचा समावेश होतो. पर्टिक्युलर वाक्यच त्याच्यामध्ये दिलेलं आहे की निवृत्ती वेतनामध्ये उपदानाचा समावेश होतो. आता उपदान म्हणजे काय, ग्रॅच्युइटी म्हणजे काय, तर ह्याचं बेसिक अंडरस्टँडिंगसाठी तुम्हाला जो आहे तो Maharashtra civil services pension rule जे आहे एकोणीसशे ब्याऐंशीचे, जर ते तुम्हाला माहिती असतीलच कारण तुम्ही ऑलरेडी इन सर्व्हिस आहात, तर नियम एक एकशे अकरामध्ये हे सुद्धा लक्षात घ्या, तुम्हाला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूसाठी असंच विश्लेषण तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये दिलेलं असणार आहे. सो नागरी सेवक निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार सेवानिवृत्ती उपदान, त्याच्यामध्ये रिटायरमेंट ग्रॅच्युइटी, यामध्ये सेवेतून निवृत्ती वेतन निवृत्तीनंतर मिळणारे एक रकमी उपदान हे निवृत्ती वेतनाचा भाग मानले जाते नऊ सदतीस नुसार, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यासाठी पात्रता जी आहे त्याच्यामध्ये काय पात्रता असायला पाहिजे, तर किमान पाच वर्षाची अर्हताकारी सेवा पूर्ण झाल्यासच उपदान मिळतं. हिशोब त्याचा कसा केला जातो त्याचा टेक्निकल जर आपण बघितलं तर सेवा कालावधी जो आहे त्याच्यासाठी अंतिम वेतनाच्या वन फोर्थ जे आहे रकमे इतकं उपदान जे आहे ते दिलं जातं आणि कमाल मर्यादा जी आहे ती अंतिम वेतनाच्या साडेसोळा महिन्यांच्या वेतना एवढं त्याचं कॅल्क्युलेशन होतं. आर्थिक मर्यादा ज्या दिलेल्या आहेत दोन हजार चोवीस नुसार जर तुम्ही पाहिलात तर वीस लाख ही आर्थिक मर्यादा आहे. वेतनाचा अर्थ काय, तर सेवेतून निवृत्त होताना घेतलेले मूळ वेतन हाच हिशोबाचा आधार जो आहे तो धरला जातो.
कुटुंब निवृत्ती वेतनाचा पण उल्लेख याच्यामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा सेवा निवृत्ती वेतन नियम ब्याऐंशी नुसार कुटुंब निवृत्ती वेतन, ज्याला आपण फॅमिली पेन्शन म्हणूया, तर फॅमिली पेन्शनची पात्रता काय, तर एकतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी सेवेत असलेले कर्मचारी किंवा त्यानंतर सेवेत आलेले किमान एक वर्षाची सेवा पूर्ण केलेले कर्मचारी हे पात्र आहेत. सेवेत असताना मृत्यू झाला या संदर्भात जर पाहिला तर त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं, म्हणजे फॅमिली पेन्शन मिळतं. एक वर्षाची सेवा पूर्ण होण्यापूर्वी मृत्यू झाला तर या कंडिशनमध्ये जर नियुक्तीपूर्वी वैद्यकीय तपासणी होऊन सेवेस पात्र ठरविले असेल आणि एक वर्ष पूर्ण होण्यापूर्वी मृत्यू झाला तरीही त्यांच्या कुटुंबियांना निवृत्ती वेतन जे आहे ते मंजूर होते. ओके. त्यानंतर सेवानिवृत्तीनंतर मृत्यू या संदर्भात काय तरतूद आहे, तर कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर मरण पावल्यास त्याच्या कुटुंबियांनाही कुटुंब निवृत्ती वेतन जे आहे ते मिळते. सो अशा टर्म्स अँड कंडिशन पण आपल्याला थोड्याशा माहीत असाव्यात. त्यानंतर भविष्य निर्वाह निधीचा उल्लेख आहे, तर त्या अनुषंगाने हे लक्षात घ्या की महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम क्रमांक तेहतीस, ओके, नियम क्रमांक तेहतीस अन्वये शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधीची वर्गणी भरणे हे बंधनकारक आहे. भविष्य निर्वाह अधिनियम एकोणीसशे पंचवीस अन्वये सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीची स्थापना जी आहे ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये कुटुंब या संज्ञेची व्याख्या नियम रिकामी जागामध्ये देण्यात आलेली आहे. आता पर्टिक्युलर जे क्लॉज विचारतात का, तर शंभर टक्के विचारतात, लक्षात घ्या. ओके. आणि जर हे आपण जास्तीत जास्त पी वाय क्यू मधून, पी वाय क्यू याचा अर्थ प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मधून जर तुम्ही केलात तर ते तुम्हाला सहज लक्षात राहील, कारण या गोष्टींवर वारंवार क्वेश्चन्स येत असतात आणि रिपीटेडली आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके. त्यामुळे आतापर्यंत एम पी एस सी द्वारा घेतलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस आपण सुरुवातीला करणार आहोत, बॅचमध्येही ते राहणार आहे. आणि पहिला एक एक गोष्ट लक्षात घ्या की सगळे अधिनियम तुम्हाला ए टू झेड असे शिकवण्यासाठी ही बॅच आम्ही ऑर्गनाईज करत नाही आहोत. ही बॅच ऑर्गनाईज करण्याचा हेतूच असा आहे की पर्टिक्युलर क्लॉजेस आहेत, ज्या इम्पॉर्टंट क्लॉजेस आहेत त्यांचं सिम्प्लिफिकेशन करणं, त्यावर सराव प्रश्न, उलट प्रश्न विचारणं, त्या उलट प्रश्नांचा सराव करून घेणं, हे जे काही आहे ते आपण या बॅचच्या माध्यमातून करणार आहोत. कुटुंब म्हणजे यथास्थिती शासकीय कर्मचाऱ्याबरोबर राहणारी त्याची पत्नी किंवा राहणारा तिचा पती किंवा शासकीय कर्मचाऱ्याबरोबर राहणारी किंवा संपूर्णपणे त्याच्यावर अवलंबून असणारी औरस व सावत औरस मुले प्लस सावत्र मुले. याशिवाय या संज्ञेमध्ये काय काय येतं, तर शासकीय कर्मचाऱ्याबरोबर राहत असलेली आणि संपूर्णपणे त्याच्यावर अवलंबून असतील असे त्याचे आई-वडील, बहिणी आणि अज्ञान भाऊ यांचा समावेश त्याच्यामध्ये होतो. ओके. सो कुटुंब या संज्ञामध्ये एकाहून अधिक पत्नींचा समावेश होतो का, तर अजिबात नाही. जर शासकीय कर्मचाऱ्याच्या व्यक्तिगत कायद्याप्रमाणे जर दत्तक मुलाला नैसर्गिक मुलाचा दर्जा देणाऱ्या विधिविधानास दत्तविधानास कायदेशीर मान्यता मिळाली असेल तर ते दत्तक मूल औरस मूल असे समजण्यात येईल. याचा अर्थ असा होतो की औरस मूल जे आहे हे जे आहे जसं आपण इथे त्याची स्वतःची मुलं असं म्हणूया आपण, किंवा दत्तक मूल जर असेल त्याला ते विधिविधान जे काही दत्तक विधान त्याला कायदेशीर मान्यता मिळालेली आहे तर ती व्यक्तीसुद्धा सावत्र मूल म्हणून त्याला ॲक्सेप्ट केलं जाईल. ओके. शासकीय सेवेत प्रवेश करण्याच्या वयोमर्यादेबाबत पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलात तर वेगवेगळ्या ह्याच्यासाठी वयोमर्यादा वेगवेगळी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर ह्याच्यामध्ये एम पी एस सीचे सुद्धा तुम्ही जेव्हा नोटिफिकेशन बघता तेव्हाही तुम्हाला या गोष्टीवरून कळतं. अ, ब आणि क हे विधान बरोबर आहे. अ, ब आणि क म्हणजे सर्व प्रवर्गासाठी किमान अठरा, सर्वसाधारण प्रवर्गासाठी कमाल अडतीस आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी कमाल त्रेचाळीस. तर दिव्यांग उमेदवारांसाठी कमाल वयाची मर्यादा नाही असं चूक आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये नोटिफिकेशन वेगवेगळ्या सर्वसाधारण सूचना याच्यामध्ये जरी पाहिलात तुम्ही याच्यामध्ये तर दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस हे वय दिसतं, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके. कमाल वयोमर्यादा आणि समांतर आरक्षण जर पाहिला तुम्ही सर्वसाधारण थर्टी एट आहे, महिला थर्टी एट आहे, खेळाडू फोर्टी थ्री आहे, माजी सैनिकांच्या बाबतीत जसे वेगवेगळे क्लॉजेस आहेत, दिव्यांग पंचेचाळीस, अनाथ त्रेचाळीस, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, भूकंपग्रस्त पंचेचाळीस अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही आहे ते दिसतं. आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारी पंचावन्न असं दिलेलं आपल्याला आहे. जी काही राज्य शासनाच्या राज्यसेवा परीक्षांसाठी लागणारे जे काही वयोमर्यादा आहेत ते सुद्धा या अनुषंगानेच असते. ओके. त्यानंतर नेक्स्ट आहे की महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम. आता रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी तरतुदीनुसार गर्भस्राव किंवा गर्भपात आणि गर्भसमापन अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरचा जो एम टी पी ॲक्ट आहे त्या एम टी पी ॲक्टनुसार घडवून आणलेला गर्भपात याच्या बाबतीत खालीलपैकी योग्य विधाने ओळखा असं म्हटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा रजा सहा आठवड्यांपेक्षा अधिक होता कामा नये. त्याच्यानंतर लिहिलंय की रजेच्या अर्जासोबत वैद्यकीय प्रमाणपत्र जोडण्यात आले पाहिजे. ही रजा संपूर्ण सेवाकाळात एकदाच अनुज्ञेय आहे हे विधान चूक आहे. आणि रजा चार आठवड्यांपेक्षा अधिक होता कामा नये हेही विधान चूक आहे. जर याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलात तर हे दोन विधान अ आणि ब जे आहे ते मात्र बरोबर आहे. त्यामुळे पहिलं जे पर्याय आहे ते त्याचं योग्य उत्तर आहे. तर ह्याच्यामध्ये जर अधिक तरतुदी जर तुम्ही जाणून घेतलात तर गर्भपाताचा एम टी पी ॲक्ट जो आहे या अन्वये घडवून आणलेला गर्भपात याच्या बाबतीत महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्या संपूर्ण सेवेच्या कालावधीमध्ये किती मुले हयात आहेत हे विचारात न घेता, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, किती मुले हयात आहेत हे विचारात न घेता कमाल पंचेचाळीस दिवस इतकी प्रसूती रजा जी आहे ती अनुज्ञेय राहणार आहे. ओके, त्यामुळे हे जे काही आहेत जे चार आठवडे ते इथे चूक ठरतं. ओके, त्यानंतर परंतु असे की रजेच्या अर्जासोबत वैद्यकीय प्रमाणपत्र जोडण्यात आलं पाहिजे का, तर अगदी खरं आहे. गर्भपात इत्यादी कारणास्तव महिला शासकीय कर्मचाऱ्यास विश्रांतीसाठी जास्त कालावधीची आवश्यकता असेल तर ते देय अनुज्ञेय रजा जी आहे मंजूर करून अनुपस्थितीचा कालावधी हा नियमित करता येऊ शकतो.
गर्भपातासाठीची रजा मंजूर करताना यापूर्वी उपभोगण्यात आलेली प्रसूती रजा विचारात घेण्यात येऊ नये, हे सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. सो या दोन क्लॉजेस जे आहेत ते तुम्ही कायम लक्षात ठेवा की कितीही मुले ह्यात आहेत हे विचारात न घेता आणि पंचेचाळीस दिवस इतकी प्रसूती रजा अनुज्ञेय आहे हे लक्षात घ्या. वैद्यकीय प्रमाणपत्र जोडण्यात आले पाहिजे हे लक्षात घ्या आणि रजा मंजूर करताना त्या वर्षी उपभोगण्यात आलेली, यापूर्वी उपभोगण्यात आलेली प्रसूती रजा जी आहे ती विचारात घेण्यात येऊ नये हे देताना हेही लक्षात घ्या. ओके, सो हे जे काही महत्त्वाचे क्लॉजेस आहेत ते आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वाचे आहेत. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदाच्या परंतुकाद्वारे, बघा मगाशीच आपण बघितलं की कोणतं परंतुकाद्वारे केलेल्या शक्तींचा वापर करून महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी करण्यात आलेले आहेत. तर तीनशे नऊ हे जे काही अनुच्छेद आहे त्याचं अधिकार जे आहे ते राज्यपालांना प्रोव्हाइड करतात, त्यामुळे राज्यपाल त्या अनुषंगाने हे जे काही आहे ते त्यांच्या नावाने हे शासन तयार करतं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार ज्या आदेशाविरुद्ध अपील करण्यात आले असेल, लक्षात घ्या, ज्या आदेशाविरुद्ध अपील करण्यात आले असेल त्या आदेशाची प्रत अपीलकर्त्यास मिळाल्याच्या तारखेपासून किती दिवसांच्या कालावधीमध्ये असे अपील करणे बंधनकारक आहे असं म्हटलेलं आहे. पंधरा दिवस, पंचेचाळीस दिवस, तीस दिवस की साठ दिवस. तर याच्यामध्ये योग्य उत्तर काय आहे तर पंचेचाळीस दिवस हे लक्षात घ्या. ओके, सो पंचेचाळीस दिवस जे आहे त्याच्यामध्ये बंधनकारक आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आपला बघा की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम सतरानुसार शासकीय कर्मचाऱ्याला खालील कोणत्या आदेशाविरुद्ध अपील करता येते. आता पहिले आपल्याला कालावधी विचारला आणि त्याच्यानंतर आपल्याला विचारले की कोणते आदेश, याचं सविस्तर विश्लेषण खाली दिलेलंच असणार आहे. निलंबन आदेश, शिक्षा करणारा आदेश, राज्यपालांनी काढलेला कोणताही आदेश आणि शिक्षा वाढवणारा आदेश. त्याच्यामध्ये बघा तर कुठल्या गोष्टीच्या विरुद्ध अपील करता येते, पण ही त्याच्या गोष्ट इन्क्लूड नाही, लक्षात घ्या, कारण राज्यपालांनी काढलेला कोणताही आदेश याविरुद्ध अपील करण्याची तरतूद याच्यामध्ये नाही. तर यामध्ये नियम सतरानुसार, ही गोष्ट लक्षात घ्या, नियम सतरानुसार पर्टिक्युलर नियम विचारला, कारण सोळा, सतरा आणि अठरा असे तीन कलमे जे आहेत ते यासाठी संदर्भात आहेत, त्यामुळे आपल्याला नियम सतरानुसार विचारले. तर हे जे काही आहे फक्त राज्यपाल येत नाही, परंतु हे जे निलंबन आदेश, शिक्षा वाढवणारा आदेश आणि शिक्षा करणारा आदेश या तीनहीच्या विरुद्ध अपील करता येते, हे आपल्याला सोळा, सतरा, अठरामध्ये आपल्याला दिसतं. तर सोळामध्ये काय लिहिलेलं आहे हे लक्षात घ्या. सोळामध्ये असं लिहिलेलं आहे की राज्यपालांचा आदेश जो आहे जो आहे ह्याच्या विरुद्ध अपील करण्यास पात्र नाही आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा हे सोळामध्येच तरतूद आहे. तुम्हाला परीक्षेत हेही विचारलं जाऊ शकतं की कोणत्या नियमामध्ये तरतूद अशी आहे, तर सोळा पाठ करून घ्या. ज्या विरुद्ध अपील करता येत नाही असे आदेश जे आहेत ते पर्टिक्युलर सोळामध्येच दिलेले आहेत. नंबर एक, राज्यपालांचा आदेश. नंबर दोन, शिस्तभंग कार्यवाहीतील काही आदेश ज्या विरुद्ध सुद्धा अपील करता येत नाही, जसं की निलंबनाचा आदेश वगळता वादकालीन आदेश असेल, सहाय्यक आदेश असेल, ओके, किंवा प्रकरण अंतिमरित्या निकालात काढण्यासंदर्भातला आदेश असेल, हे अपील करता येत नाहीत, ही गोष्ट नमूद केली आहे.
त्यानंतर नियम आठ मधील चौकशीतील आदेश हा सुद्धा या विरोधात अपील करता येत नाही. चौकशी प्राधिकरणाने चौकशीच्या दरम्यान दिलेला कोणताही आदेश अपिलास पात्र नाही, हे सुद्धा लक्षात घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे इन्क्वायरी जे काही हे आहेत ट्रिब्युनल आहे, त्या ट्रिब्युनलद्वारा आदेश जो आलेला असेल तर त्या अपिलास सुद्धा त्याला पात्र नाही आहे तो आदेश. ओके, त्यामुळे हे तीन आदेश लक्षातच ठेवा. आर्टिकल सोळा की राज्यपालांचा आदेश, शिस्तभंग कार्यवाहीतील आदेश असेल किंवा नियम आठ अंतील जो काही चौकशी आदेश आहे त्या विरोधात अपील करता येत नाही. मग सोळानुसार बघा थोडक्यात काय, तर राज्यपालांचा आदेश याच्यानुसार अपील करता येत नाही. मग अपील कोणत्या याच्यात करता येतं ते आपल्याला माहिती असावे पाहिजेत. तर ते सतरामध्ये दिलेले आहेत की ज्या विरुद्ध अपील करता येते असे आदेश जे आहेत जे नियम सोळाच्या अधीन राहून करता कर मिळणार हा अधिकार लक्षात घ्या. ओके, म्हणजे जर तो सोळाशी संदर्भात असेल तर तो इथेही करता येणार नाही. ओके, तर ज्या विरुद्ध अपील करता येते असे आदेश, त्यामध्ये निलंबन आदेश की नियम चार नुसार काढलेला किंवा मांडण्यात आलेला निलंबनाचा आदेश, त्यानंतर शिस्तभंग शिक्षांचे आदेश असतील, शिक्षा वाढवण्याचा आदेश असेल, त्यानंतर सेवा शर्तींच्या वर परिणाम करणारे आदेश असतील, जसं की वेतन भत्ते निवृत्ती वेतन आहे, मग हे किंवा कमी करण्यात किंवा बदल करण्यात आलेला आदेश असेल, किंवा पात्रतेनुसार वरिष्ठतेनुसार मिळणारी पदोन्नती नाकारणारा आदेश असेल, किंवा नियम किंवा करार याचा प्रतिकूल अर्थ लावणारा आदेश असेल, तर तुम्हाला शंभर टक्के त्याच्या विरोधात अपील करता येईल. हे नियम चारनुसार. ओके, चौथ्या मुद्द्यानुसार, नियम सतरानुसार. ओके, पाचवा जे मुद्दा आहे तो विशिष्ट प्रतिकूल आदेश, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला इफिशियन्सी बार पार पाडण्या करण्यास अयोग्य ठरवून वेतन थांबवलं आहे, शिक्षा म्हणून नव्हे पण अन्यथा उच्च पदावर निम्न पदावर पदावनत केलेला आहे, म्हणजे सोप्या भाषेत तुमचं वेतन थांबवलंय, पदावनत केलंय तुम्हाला, किंवा निवृत्ती वेतन राखले जे आहे नाकारलंय किंवा ते रोखलंय किंवा कमी केलंय या संदर्भातला आदेश असेल, किंवा निलंबन कार्यवाहीमध्ये निर्वाह भत्ता भत्ते ठरवण्यासाठीचा आदेश असेल, पुनर्स्थापना पूर्ववत घेण्याच्या दरम्यान वेतन भत्ते ठरवणारा आदेश असेल, निलंबन केलंय, बडतर्फी केले, सेवामुक्ती, पदावनती व पुनर्स्थापना या दरम्यानचा काही आदेश असेल, तर हे जे काही आहे या विरोधात तुम्हाला प्रतिकूल आदेश जर असेल तर तुम्हाला त्याला अपील करता येते. आणि कर्तव्य कालावधीत मानायचा की नाही हे ठरवणारा आदेश या संदर्भातला असेल तर तो तुम्हाला अपील करता येते. सो अपील कुठल्या बाबतीत करता येतं आणि कुठल्या बाबतीत करता येत नाही हे माहिती असावं. थोडक्यात लक्षात ठेवण्यासारखं अपील करता येते अशा आदेशांमध्ये काय आहेत? नंबर एक निलंबन आहे. ओके, नंबर दोन शिस्तभंग शिक्षा वाढवणे आहे, किंवा सेवा शर्ती व पदोन्नती यावर परिणाम करणारा असेल, निवृत्ती वेतन, भत्ते, वेतन, कार्यालय कार्यालयावधीचे निर्धारण या संदर्भातील आदेश जे आहेत यामध्ये समावेश आहेत. सो हे काय येतं आणि काय येत नाही हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम जो आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कोणत्या नियमानुसार हक्क म्हणून रजा मागता येत नाही. ओके, तर पहिली गोष्ट रजा हा हक्क नाही, पहिला महत्त्वाचा मुद्दा, हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. तर जर रजा हा हक्क नाही तर याच्यामध्ये बघा तर कोणत्या नियमानुसार हक्क म्हणून मागता येत नाही, तर हे नियम पर्टिक्युलर विचारलेला आहे, लक्षात घ्या. ओके, वीस एक, दहा दोन, पंचवीस दोन आणि त्रेचाळीस एक. तर याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्या आपल्याला की जसं एक सेकंड याच्यामध्ये तर दहा दोन जो आहे हे आपल्याला या संदर्भात पर्टिक्युलर तरतूद करते की आपल्याला हा हक्क म्हणून रजा मागता येणार नाही. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार अध्ययन रजेबाबत खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. ओके, जी काही आपली हे आहे लर्निंग लीव्ह आहे त्या संदर्भातलं, तर कोणत्याही कर्मचाऱ्यास एका वेळी बारा महिने आणि संपूर्ण सेवा कालावधीत अठ्ठेचाळीस महिने. आता ह्याच्यामध्ये बघा ही अठ्ठेचाळीस महिने जी आहे ती तरतूद नाही आहे. ओके, त्यामुळे इथे चोवीस महिने आहे. ओके, चोवीस महिने आहे, हे अध्ययन रजा मंजूर करता येते. त्यामुळे हे विधान जे आहे ते चूक ठरतं. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे पार्शली जरी बरोबर असला तरी पार्शली चूक आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा बघा याच्यामध्ये की अध्ययन रजा मंजूर करण्यासाठी किमान तीन वर्ष सेवा झाली असणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा बघा, हां, तर याच्यामध्ये तीन वर्ष सेवा जी आहे ते चूक आहे, कारण पाच वर्ष लागणार आहे त्याच्यामध्ये. ओके, तर हे विधान पण चूक आहे. दुसरं आहे की अध्ययन रजेवरील कर्मचाऱ्याने निवडलेला अभ्यासक्रम हा लोकहिताच्या दृष्टीने निश्चितपणे लाभदायक ठरणार आहे असे सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केले पाहिजे. तर हे अगदी खरं आहे. ओके, चौथा आहे वरील सर्व विधाने योग्य आहेत. जेव्हा ऑब्व्हियस गोष्ट आहे की एक चुकलेच आहे तर वरील सर्व विधाने योग्य असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे इथे डायरेक्ट तुम्ही एक चुकलं की यालाही क्रॉस करायचं, म्हणजे दोनचा प्रश्न तो निकाली निघाला की त्याच्यानंतर तीनला गोल करायचं. सो इथे ॲक्युरेसी वाढवायची असेल पर्टिक्युलर, जर एक इथे सर्व विधाने योग्य आहेत आणि पहिलं वाचलं की पहिलं विधान चूक आहे तर मग हे पण चूक आहे, म्हणजे एक आणि चार गेलं म्हणजे फिफ्टी पर्सेंट ॲक्युरेसी वाढली. फिफ्टी पर्सेंट ॲक्युरेसी वाढली तेव्हा तुम्हाला हे कन्फर्म करायचं आहे की ते मग हे माहिती असेल किंवा हे माहिती असेल. जर एक पहिली गोष्ट आहे की एखाद्या व्यक्तीला जे अध्ययन रजा दिली जाते ते लोकहिताच्या दृष्टीने जर गरजेचाच नसेल तर ते देण्याचा संबंधच येत नाही. त्यामुळे ऑब्व्हियस गोष्ट आहे की हे जरी माहिती नाही आहे पण हे शंभर टक्के खरं आहे, तर एका प्रश्नात दोन विधानं खरं असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे ऑब्व्हियस गोष्ट आहे की याला उत्तर जरी माहिती नसलं की तीन वर्ष झाली की पाच वर्ष पाहिजे हे जरी माहिती नसलं तरी या प्रश्नाला सोडवणूक करता येते. तुम्हाला फक्त तो त्या पद्धतीने त्या प्रश्नाकडे बघायला लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, सो हेच आपण आपल्या सराव पेपरच्या माध्यमातून डेव्हलप करण्याचा प्रयत्न करूया. ओके, अध्ययन रजेच्या संदर्भात ऐंशी ते त्र्याण्णव जे प्रकरण चॅप्टर नंबर सात जे आहे त्याची तर त्याच्यामध्ये तरतूद आहे. तर त्यातल्या थोडक्यात गोष्टी लक्षात घ्या की यामध्ये मंजुरीच्या अटी काय आहेत. तर पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की तो लोकहिताशी संबंध त्याचा असला पाहिजे. जे काही जो सिलेबस किंवा जो शिक्षण घेत आहे कर्मचारी, म्हणजे अभ्यासक्रम प्रशिक्षण या संदर्भात, तर ते लोकहिताशी सक्षम असलं पाहिजे त्या संदर्भात. तर सक्षम प्राधिकाऱ्याने त्याप्रमाणे प्रमाणित केलं पाहिजे. ओके, विषयाच्या अट संदर्भात बघा की हा अभ्यासक्रम हा विद्याविषयक किंवा वाङ्मयीन विषयक इतर विषयाशी संदर्भात असला पाहिजे. ओके, विद्याविषयक किंवा वाङ्मयीन विषयाशिवाय इतर विषयाचा असला पाहिजे. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे की मंजूर होऊ न शकणारे प्रसंग, जसं की फॉर एक्झाम्पल पाच वर्षापेक्षा कमी सेवा असेल तर त्याला ते मंजूर होणार नाही. ज्याची सेवानिवृत्तीपर्यंतचा अवधी तीन वर्षापर्यंत पेक्षा कमी आहे, म्हणजे आता उदाहरणार्थ ज्या दिवशी रजा मंजुरीसाठी अर्ज आलेला आहे आणि तेव्हा जो जेव्हा तो कर्मचारी जो आहे तो रजा संपून जेव्हा रुजू होईल तो कालावधी जर आपण पाहिला तर तो तीन वर्षापेक्षा कमी जर असेल तर तेव्हाही जी आहे ती रजा मंजूर होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यामुळे सेवानिवृत्तीचा पर्याय स्वीकारलेला आहे अशा प्रसंगी किंवा अशा कर्मचाऱ्यास रजा मंजुरी होत नाही. ओके, त्याच्यानंतर रजा दिल्याने कर्मचारी आपल्या नित्यकामाशी संबंध तोडेल किंवा संवर्गात अडचण निर्माण होईल जर अशा कर्मचाऱ्यास वारंवार अध्ययन रजा दिली जाणार नाही, हे सक्षम प्राधिकारी ठरवेल. ओके, कमाल कालावधीच्या बाबतीत बघा साधारणपणे बारा महिने आणि एकूण चोवीस महिने, यामध्ये इतर तत्सम रजांचाही समावेश होऊ शकतो. सो हे जे आहे संपूर्ण सेवा काळामध्ये चोवीस महिन्यांपर्यंतचा अर्ज मंजूर होतो. थोडक्यात लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी ज्या आहेत, एक लोकहितकारी पाहिजे, विद्याविषयक किंवा वाङ्मयविषयक याशिवाय पाहिजे, पाच वर्ष सेवा पूर्ण असायला पाहिजे, सेवानिवृत्ती तीन वर्षापेक्षा लांब असायला पाहिजे. ओके, जर ते तीन वर्षाच्या आत असेल तर ते मंजूर होत नाही, वारंवार मंजूर होत नाही, हे पण लक्षात घ्या. जास्तीत जास्त बारा महिने आणि चोवीस महिने हा संपूर्ण सेवा कालावधीत लक्षात ठेवण्यासारखे आकडे आहेत. ओके, सो अशा पद्धतीने आपण प्रत्येक भागामध्ये आपण दहा प्रश्न आता सध्या बघितलेले आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचे काही एक दोन तीन चार असे पार्ट तयार होतील, त्याच्यानंतर आपण मुख्य मुद्द्यांना सराव प्रश्नांकडे जाऊया. तत्पूर्वी आपण जास्तीत जास्त पी वाय क्यू घेण्याचा प्रयत्न करूया. सो ही जी काही बॅच असेल, आता या बॅचमध्ये पारंपरिक पद्धतीने इथे शिकवणी होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. यात शिकवणी अशी होईल की आपण त्या प्रत्येक नियमानुसार आपण प्रश्न सराव प्रश्न तयार करू, म्हणजे त्याची टेस्ट आपण घेऊ, ती टेस्ट तुम्ही सोडवायची, त्यानंतर त्या टेस्टचं सविस्तर एक्सप्लेनेशन होईल, त्या टेस्टवर आधारित जे काही क्वेश्चन्स असतील किंवा त्या रिलेटेड आपण नोट्स त्याचे तयार करूया प्रत्येक अधिनियमाचे, आणि त्या त्या ह्या सगळ्या गोष्टींचं सिम्प्लिफिकेशन करण्याचं लेक्चर जे आहे ते आपण त्या पद्धतीनं देऊया. बघा, या क्षेत्रातला मी तज्ज्ञ नाही किंवा तुम्हा आम्हाला तुम्ही ज्येष्ठ सभासद नाही, जेणेकरून मी तुम्हाला यातले खूप खाचेखोचे समजावून सांगेल. आणि आपला हेतू फक्त एवढाच आहे की कंटेंट सिम्प्लिफिकेशन करणं, कंटेंट तुम्हाला तो सिम्प्लिफाईड माध्यमातून पोहोचवणं. आणि पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला एक्झाम द्यायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जर परीक्षेला आपल्याला ज्या गोष्टी विचारल्या जाणार आहेत त्या तुमच्यापर्यंत मी सोप्या भाषेत प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न असणार आहे. सो ही बॅच तुम्हाला नक्की मदतगार ठरेल. सध्या तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या, हा जो क्यू आर कोड दिलेला आहे तो तुम्ही स्कॅन करा किंवा लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते तुम्ही चेक करा, ॲप डाउनलोड करून घ्या. आणि इतर जे काही अपडेट्स असतील त्यासाठी तुम्हाला जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्याची N I C F M P S C हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, ज्यावर सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तुम्हाला ज्या काही पी डी एफ्स प्रोव्हाइड केल्या जातील त्या डाउनलोड करून प्रिंटआउट तुम्हाला घेता येतील. ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीनुसार ते सगळं रीड करू शकता. जे काही लेक्चर्स असतील ते रेकॉर्ड करून अपलोड केले जातील, म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीनुसार हे सगळं बघू शकता. पर्टिक्युलर लाईव्ह आणि हे सगळं जर म्हटलं तर ते तुम्हाला टाईम मॅच होणार नाही आणि मलाही तुम्हाला ते जमणार नाही असं. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. धन्यवाद.